दिल्लीतील लाल किल्ला मेट्रो स्टेशनजवळ झालेल्या बॉम्बस्फोटाने पुन्हा एकदा आपल्या देशातील सुरक्षा व्यवस्थेतील मोठ्या त्रुटीचे दर्शन घडवले आहे. हा स्फोट फक्त एक दहशतवादी हल्ला नव्हता, तर तो आपल्या नागरिक व्यवस्थेतील दुर्लक्षाचा परिणाम होता. कारण या प्रकरणात वापरलेली गाडी काही महिन्यांपूर्वी विकली गेली होती, पण तिचं रेजिस्ट्रेशन नवीन मालकाच्या नावावर झालंच नव्हतं. आणि हाच तो लूपहोल, ज्याचा फायदा दहशतवाद्यांनी सहज घेतला. भारतामध्ये दररोज हजारो गाड्यांची खरेदी विक्री होते, पण बहुतांश वेळा विक्रीनंतर रजिस्ट्रेशन ट्रान्सफरची प्रक्रिया काही दिवस, काही महिने किंवा कधीकधी वर्षानुवर्ष लांबते. यामागचं कारण म्हणजे गुंतागुंतीची प्रक्रिया, दलालांचं जाळं आणि नागरिकांचा निष्काळजीपणा. परिणामी जुन्या मालकाच्या नावावर चालणारी गाडी कोण वापरत आहे याची माहितीच प्रशासनाला नसते. आणि जर अशीच गाडी गुन्ह्यात वापरली गेली तर निरपराध लोकांवरच संशयाचा डाग लागतो. याहूनही गंभीर म्हणजे ड्रायव्हिंग लायसन्स मिळाल्यानंतर अनेक चालक आपला पत्ता बदलतात, पण तो बदल सरकारकडे अपडेट करत नाहीत. अशावेळी अपघात झाल्यावर किंवा गुन्हा घडल्यानंतर संबंधित व्यक्तीला शोधणं जवळजवळ अशक्य होतं. अशा प्रकारे हे लोक चालते बोलते बॉम्ब ठरतात. कधी कुठे काय घडेल ह्याचा अंदाजच नसतो. या घटनांमधून स्पष्ट संदेश मिळतो की भारत सरकारने आता वाहन विक्री व चालक माहिती व्यवस्थेतील फटी बंद करणं अत्यावश्यक आहे. जसं सरकारने HSRP number प्लेटसाठी कडक निर्णय घेतला, तसंच गाडी विक्रीची ऑनलाईन रिअल टाईम नोंद अनिवार्य करावी. जुन्या मालक आणि नवीन मालक या दोघांची माहिती आधार लिंक करून तत्काळ RTO डेटाबेसमध्ये अपडेट व्हावी. तसंच लायसन्सवरील पत्ता बदलल्यास तो वाहन नोंदणी आणि राष्ट्रीय सुरक्षा डेटाबेसमध्ये स्वयंचलितपणे परावर्तित व्हावा. या उपाययोजना केल्यास गाडीचा मागोवा घेणं, गुन्हेगार शोधणं आणि अपघातानंतरची जबाबदारी ठरवणं खूप सोपं होईल. तंत्रज्ञानाच्या युगात आपण अजूनही जुन्या पद्धतीनं वाहन नोंदणी करत बसलो आहोत, हे देशाच्या सुरक्षेसाठी धोकादायक ठरू शकतं. वेळ आलीय सरकारने आणि नागरिकांनी दोघांनीही जागं होण्याची. प्रत्येक वाहन विक्रीनंतर मी जबाबदार नागरिक आहे असं दाखवण्यासाठी योग्य नोंदणी करणं हे आता देशभक्तीचं लक्षण बनायला हवं.